शासकीय योजनांच्या माध्यमातून आर्थिक सक्षमीकरणासाठी व सामाजिक बळकटीकरणासाठी तृतीयपंथीयांना शक्यतोपरी मदत करू, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. काल सायंकाळी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे दालनात तृतीयपंथीय समुदायाच्या प्रतिनिधींसमवेत आयोजिलेल्या बैठकीत बोलताना आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी हे प्रतिपादन केले. शासनाने तृतीयपंथीयांसाठी धोरण जाहीर केले असून महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या पुढाकाराने समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी आयुक्त दालनात तृतीयपंथीयांच्या प्रतिनिधींची काल सायंकाळी बैठक आयोजित केली होती. या बैठकीस महापालिकेच्या आयुक्त स्वाती देशपांडे कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला, समाज विकास अधिकारी प्रशांत गवाणकर, तृतीयपंथीयांच्या जिल्हा आयकॉन व किन्नर अस्मिता संस्थेच्या अध्यक्षा नीता केने व त्यांचे इतर प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत आयुक्तांनी तृतीयपंथीयांच्या अडचणी, समस्या जाणून घेतल्या. तृतीयपंथीयांना आत्मनिर्भर व स्वावलंबी होण्यासाठी मदत करावी अशी विनंती तृतीयपंथीयांमार्फत करण्यात आली. त्यावेळी लाईट हाऊसच्या माध्यमातून तृतीयपंथीयांना प्रशिक्षण दिले जाईल, त्याचप्रमाणे बचत गटाच्या माध्यमातून तसेच शासकीय योजनांच्या माध्यमातून त्यांना महापालिकेमार्फत शक्य तितकी मदत केली जाईल. तसेच आधार कार्डाअभावी तृतीयपंथीय शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहत असल्यामुळे त्यांना आधार कार्ड बनवून देण्यास महापालिकेतर्फे सहकार्य केले जाईल, अशा शब्दात आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आश्वासित केल्यामुळे तृतीयपंथीयांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुललेले दिसून आले. निवडणूक कालावधीत तृतीयपंथीयांना महापालिकेमार्फत निवडणूक कार्ड वितरित करण्यात आले होते. त्याबाबत तृतीयपंथीयांनी आयुक्त महोदयांचे आभार मानले. महाराष्ट्र शासनाच्या तृतीयपंथीय धोरणाच्या अंमलबजावणीस प्रथम महापालिकेमार्फत प्रारंभ करण्यात आला असून तृतीयपंथीयांसाठी लवकरच किन्नर महोत्सवाचे आयोजन महापालिकेच्या नाट्यगृहात करण्यात येईल, अशी माहिती समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी या बैठकीत दिली.